Vinod Kumar Vinod Kumar Mane Mane Guruji माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की गुगल फॉर्मवर आपण विद्यार्थ्यांसाठी क्विज कशी तयार करायची यासाठी एक अत्यंत उपयुक्त आणि सविस्तर माहिती जी आहे मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, सगळे शिक्षक बंधू भगिनी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. अत्यंत दर्जेदार अशी क्विज आपण कशा पद्धतीने तयार करू हे आज मी तुम्हाला शिकवणार आहे. तर मित्रांनो, शिक्षक बंधू आणि भगिनींसाठी गुगल फॉर्म वापरून प्रभावी ऑनलाईन क्विज कशी तयार करावी याचं संपूर्ण मार्गदर्शन आज मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही शिक्षक असाल आणि तुम्हाला तंत्रस्नेही म्हणून स्वतःला प्रगत करायचं असेल, तंत्रज्ञानाकडे तुम्ही आकर्षित होणार असाल तर त्यासाठी हे तुम्हाला शिकायचं आहे. मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर गुगल फॉर्मची ओळख या ठिकाणी पहिल्यांदा आपण करून घेऊ. तर गुगल फॉर्म हे गुगलचे विनामूल्य फ्री साधन आहे आणि जे आपल्याला ऑनलाईन सर्वेक्षण, अर्ज आणि विशेषतः विद्यार्थ्यांसाठी स्वयंचलित ऑटोमॅटिक क्विज चाचण्या तयार करण्यासाठी आपल्याला मदत करते. तर यामुळे आपल्याला फायदे काय होतं तर मित्रांनो, वेळेची बचत होते. आपण क्विज मध्ये ज्या प्रश्नपत्रिका आपण तयार करतो त्याचं उत्तर आपल्याला भेटतं. कागदविरहित काम आहे, कागद आणि छपाईचा खर्च वाचतो. सुलभ विश्लेषण आपण करून दाखवू शकतो. कोणत्या प्रश्नांची उत्तरे चुकली आहेत हे त्या ठिकाणी दिसतं. तुमचा रिझल्ट तुम्हाला ऑटोमॅटिक दिसतं आणि कुठूनही कधीही विद्यार्थी हा मोबाईल किंवा कम्प्युटरच्या चाचणी सोडवू शकतो. आणि मित्रांनो, यासाठी फक्त तुमच्याकडे गुगल अकाउंट, तुमचं जीमेल I D असणं अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ सुरू करत आहोत. तर पहिल्यांदा तुमच्या डेस्कटॉपवर किंवा लॅपटॉपच्या स्क्रीनवरती किंवा मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्हाला काय ओपन करायचं आहे तर हे गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस जो आहे तर तो अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी तुम्हाला दिसेल मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी तुम्हाला दिस दिसेल आणि मग इथं तुम्हाला लिहायचं आहे गुगल फॉर्म.
गुगल फॉर्म असं टाईप केलं आपण की पहिल्यांदा त्याच्यानंतर मग अशा प्रकारचा जो इंटरफेस आहे तो या ठिकाणी येतो. मी याला क्लिक करतो. या इथं क्लिक केल्यानंतर परत आपल्याला हे अशा प्रकारचा एक इंटरफेस जो आहे तो या ठिकाणी आपल्याला दिसतो. तर या ठिकाणी आपण हा जो ब्लँक फॉर्म आहे तर या ब्लँक फॉर्मला आपण काय करणार आहोत, क्लिक करणार आहोत. तर या ब्लँक फॉर्मला जेव्हा आपण क्लिक करतो तर आता हा लगेच थोड्या वेळामध्ये काय होईल, ओपन होईल. हा अशा प्रकारचा ओपन झाल्याच्या नंतर इंटरफेस आपल्याला दिसतो. ठीक आहे. तर मित्रांनो, आपल्याला समजा आता एखादी टेस्ट तयार करायची असेल, आता समजा मला मराठी व्याकरणची टेस्ट तयार करायची आहे, तर यासाठी मी पहिल्यांदा काय करणार, तर जे टायटल आहे तर त्या टायटल मध्ये मी काय करणार, टाईप करणार. तर बघा, M A R A T H I Marathi व्याकरण, V Y A K R A N. तर मराठी व्याकरण असं मी या ठिकाणी टाईप केलेलं आहे. ठीक आहे, मराठी व्याकरण टाईप केलेलं आहे आणि या ठिकाणी मग मला डिस्क्रिप्शन लिहायचं आहे. आता तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी हे जे मराठी व्याकरण लिहिलेलं आहे हे जर तुम्हाला बोल्ड करायचं असेल तर खाली तुम्हाला हे दिलेलं आहे, इथं तुम्ही क्लिक करून अशा प्रकारे मराठी व्याकरण आपण या ठिकाणी बोल्ड मध्ये टाईप केलेलं आहे, बरोबर. आता आपल्याला या ठिकाणी डिस्क्रिप्शन लिहून घेऊ. तर या ठिकाणी आपण लिहूया मराठी व्याकरण या घटकाच्या अंतर्गत घटकाच्या अंतर्गत अंतर्गत पहिले प्रकरण पहिले प्रकरण P R A K A R A N प्रकरण वर्णमाला. तर वर्णमाला या घटकावर आपण क्विज तयार करणार आहोत. या घटकावर घटकावर quiz Q U I Z.
Q U I Z. तर मित्रांनो, या ठिकाणी मी वर्णमाला या घटकावरती क्विज तयार करत आहे. आता याला देखील मला बोल्ड करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही असं याला करा, त्यानंतर हा बोल्ड करा किंवा याला तिरकस असं जर करायचं असेल तर तसं पण आपण करू शकतो. तर या ठिकाणी मी लिहिलेलं आहे मराठी व्याकरण. मला मराठी व्याकरण तुम्ही हिंदीचं करायचं असेल, तुम्हाला गणिताचं करायचं असेल, तुम्हाला सायन्सचं करायचं असेल, तुम्हाला कोणत्या विषयाचं करायचं असेल तर त्याला टायटल देणं अत्यंत आवश्यक असते. या ठिकाणी मी टायटल डिस्क्रिप्शन मध्ये तुम्ही लिहू शकता. सर्व प्रश्न सोडवणं अनिवार्य आहे, प्रत्येक प्रश्नाला एक गुण आहे, दोन गुण आहे, अशा प्रकारे आपण लिहू शकतो. तर या ठिकाणी मित्रांनो आपण आता क्वेश्चन तयार करू आपण. तर या ठिकाणी अनटायटल क्वेश्चन या ठिकाणी दित दिलेला आहे. तर या ठिकाणी मी पहिला प्रश्न या ठिकाणी तयार करणार आहे आणि पहिला प्रश्न लिहिणार आहे मराठी वर्णमालेतील वर्णांची एकूण संख्या किती? मराठी वर्णमालेतील वर्णांची एकूण संख्या संख्या मराठी वर्णमालेतील वर्णांची एकूण संख्या S A N K H Y A संख्या किती किती. आणि शेवटी आपल्याला क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी मी क्वेश्चन मार्क पण दिला. आता या ठिकाणी मला ऑप्शन द्यायचं आहे. मग या ठिकाणी मी लिहिलेलं आहे अठ्ठेचाळीस. त्यानंतर मी दुसरा ऑप्शन जो आहे अनादर ऑप्शन तो या ठिकाणी देतो आहे. मग लिहिणार मी पन्नास. परत तिसरा ऑप्शन लिहिणार मी अठ्ठेचाळीस, सॉरी. त्याच्यानंतर मी पुढचा ऑप्शन लिहिणार या पैकी यापैकी नाही.
तर बघा, या ठिकाणी मी टायटल दिलेला आहे, डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे. त्यानंतर प्रश्न जेव्हा तयार केला तर या प्रश्नामध्ये मी मराठी वर्णमालेतील वर्णांची एकूण संख्या किती, अठ्ठेचाळीस, पन्नास आणि बावन्न, बावन्न आणि एक दिलेला आहे, यापैकी नाही. तर अशा प्रकारे या ठिकाणी मित्रांनो मी दिलेला आहे. आता मला या ठिकाणी हे मल्टिपल चॉईस, आता या ठिकाणी तुम्हाला शॉर्ट आन्सर द्यायचा आहे का, पॅरेग्राफ द्यायचा आहे का, पॅरेग्राफ देऊन प्रश्न विचारायचा आहे का, मल्टिपल चॉईसचे प्रश्न तुम्हाला द्यायचे आहेत का, चेकबॉक्स द्यायचा आहे का, ड्रॉप डाऊन द्यायचा आहे का, फाईल अपलोड करायची आहे का, linear scale, rating, multiple choice grid, checkbox grid, date, time, हे सगळे या ठिकाणी तुम्हाला पर्याय भेटतात. तर या ठिकाणी मला मल्टिपल चॉईस च्या अनुषंगाने मला ही जी प्रश्न आहेत तर हे तयार करायचं आहेत. तर मित्रांनो, इथं दुसरा आहे रिस्पॉन्स. आतापर्यंत आपण फक्त तयार करत आहोत, त्याच्यामुळे आपल्याला त्यानंतर आपल्याला सेटिंगला जायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण कुठे गेलेलो आहोत तर सेटिंग मध्ये. तर सेटिंग मध्ये या ठिकाणी आपण हा जो रिस्पॉन्स आहे तर या रिस्पॉन्सला या ठिकाणी लिमिट टू वन रिस्पॉन्स, तर याला आपण क्लिक करणार आहोत. ठीक आहे, हा, आणि एकंदरीत आपण या ठिकाणी हे जे फॉर्म डिफॉल्ट आहेत तर या ठिकाणी याला काही नाही करायचं आपल्याला. हे make question required by default, हा हे ठेवायचं आहे, तर याला डिफॉल्ट आपण ठेवू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रेझेंटेशन, सो प्रोग्रेस बार याला क्लिक करायचं आहे. सफल क्वेश्चन ऑर्डर यालाही करू शकतो आपण. ठीक आहे, हे सगळं या ठिकाणी आपल्याला करायचं असतं. तर मित्रांनो, या ठिकाणी जी सेटिंग आपल्याला दिसत आहे मेक this quiz, तर याला असं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इमिडिएटली आफ्टर इच सबमिशन दिलेलं आहे. तुम्हाला एखादा क्वेश्चन मिस झालाय का ते या ठिकाणी दाखवेल तुम्हाला. करेक्ट आन्सर कोणता आहे, तुम्ही किती गुण ठेवलेले आहेत. तर या ठिकाणी समजा आपण एका प्रश्नाला दोन गुणही देऊ शकतो आणि एक गुण पण या ठिकाणी आपण ठेवू शकतो. ठीक आहे, तर हे अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. Make a question by default यालाही आपण ऑन करू आणि अशा प्रकारे ही सेटिंग या ठिकाणी आपण काय केलेली आहे, केलेली आहे. आता या ठिकाणी आपण आलो तर मित्रांनो बघा, ती सेटिंग केल्याच्या नंतर एक लक्षात घ्यायचं आहे, आपण टायटल दिलं, आपण डिस्क्रिप्शन लिहिलं, आपण प्रश्न तयार केला, प्रश्नाचे चार पर्याय दिला. आता या चार पर्यायामध्ये जोपर्यंत तुम्ही सेटिंग करत नाही, आपण सेटिंग केली, सेटिंग मध्ये हे सगळं आपण सेट करून ठेवलेलं आहे. हे सेट केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला हा निळा बॉक्स दिसतो अँसर कीचा. तर अँसर कीला आपण या ठिकाणी दाबायचं, त्याला क्लिक करायचं. मग मराठी वर्णमालेतील एकूण वर्णांची संख्या किती, तर सद्यस्थितीमध्ये मराठी वर्णमालेतील वर्णांची एकूण संख्या जी आहे ती आहे बावन्न. तर बावन्नला मी या ठिकाणी क्लिक केला, अँसर सेट केला आणि इथं असं डन म्हणालो. ठीक आहे. आता डन म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी हे इथपर्यंत आपलं क्विज जे आहे ते झालेलं आहे. आता तुम्हाला समजा जर या क्विजला एखादं तुम्हाला याचं बॅनर लावायचं असेल तर ते देखील या ठिकाणी आपण लावू शकतो. तर यासाठी इथं आपल्याला हे जे आहे ना कस्टमाइज थीम, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर कस्टमाइज थीम आणि कस्टमाइज थीमला गेल्याच्या नंतर या ठिकाणी आपण तुम्ही कलर पण या ठिकाणी चेंज करू शकता. कोणताही कलर या ठिकाणी आपण ठेवू शकतो. मी हा कलर ठेवलेला आहे आणि मी चूज इमेज म्हटलं की या ठिकाणी अशा प्रकारचा एक इंटरफेस जो आहे तर तो या ठिकाणी येणार. आणि मग आपण यासाठी जे आहे तर या ठिकाणी ही तीन पर्याय आपल्या पुढे येतात, थीम, अपलोड आणि फोटो. तर या ठिकाणी मी अपलोड म्हणतो. अपलोडच्या नंतर ब्राउज म्हटलं मी, ब्राउज या बटनावरती मी क्लिक केला. बघा या ठिकाणी हे असं आलेलं आहे. मी या ठिकाणी जी फोटो आहे तर ती अपलोड केलेली आहे. अपलोड केल्याच्या नंतर बघा हे आलेलं आहे. मी लिहिलेलं होतं मराठी ग्रामर क्विज, मराठी व्याकरण, मराठी विषयक महत्वपूर्ण माहिती व वर्णमाला घटकावर आधारित क्विज. माझं नाव लिहिलं, युट्यूबचा लोगो या ठिकाणी लावला आणि मग मी या ठिकाणी याला असं डन म्हटलेलं आहे. आता मी या ठिकाणी जे केलेलं आहे ते इथं आलेलं आहे. बघा आलेलं आहे, दिसते तुम्हाला या ठिकाणी. हा छान असं बॅनर या ठिकाणी आलेला आहे. तुमचं नाव या ठिकाणी ज्या विषयाचं आहे ते आलेलं आहे, तुमचं डिस्क्रिप्शन आलेलं आहे. पहिला प्रश्न या ठिकाणी केला आपण, त्याला डन केलेला आहे. तर इथपर्यंत तुम्हाला जे प्रश्न आहेत तर ते या ठिकाणी तुम्हाला सगळं करता येतील. आणि याला आपण हे झाल्याच्या नंतर असं रिक्वायर म्हणायचं. ठीक आहे.
आपण रिक्वायर म्हटलं की परत मग तुम्हाला हा जो प्लसचा चिन्ह दिसतो तर या प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. परत या ठिकाणी तुम्हाला दुसरा प्रश्न लिहिता येईल, ऑप्शन लिहिता येईल. अशा प्रकारे तुम्ही कितीही प्रश्नांची क्विज जी आहे मित्रांनो तर ती क्विज या ठिकाणी तुम्ही तयार करू शकता. किंवा याला तुम्ही जर एखादा समजा चुकला प्रश्न असेल तर त्याला आपण डिलीट पण करू शकतो. तर ही सगळी सोय या ठिकाणी आहे. या ठिकाणी तुम्ही एखादा व्हिडिओ जे आहे तर त्या व्हिडिओची लिंक पण देऊ शकतो. याला दोन सेक्शन मध्येही आपण करू शकतो. आता या ठिकाणी हा असं तयार केलेला आहे, आपण डायरेक्ट तयार केलेला आहे. पण समजा विद्यार्थ्यांना त्यांचं नाव जे आहे तर ते नाव त्यांना म्हणजे तुम्हाला विचारायचं असेल तर या ठिकाणी आपण हा सेकंड दिलेला आहे, तर याला फर्स्ट करायचं आपल्याला. ठीक आहे, याला आपल्याला फर्स्ट करायचं आहे आणि मग इथे लिहायचं आपल्याला स्टुडंट इन्फॉर्मेशन. ठीक आहे, स्टुडंट इन्फॉर्मेशन. ठीक आहे, तर स्टुडंट इन्फॉर्मेशन असं म्हटलं तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर इथं विद्यार्थ्याचे नाव है ना, स्टुडंट नेम, स्टुडंट्स नेम, म्हणजे विद्यार्थी काय करेल इथं शॉर्ट आन्सर जो आहे तर या ठिकाणी तो काय करेल आपला नाव लिहिल. ठीक आहे, मग याला या ठिकाणी डुप्लिकेट ऑप्शन पण करू शकतो आपण. ठीक आहे, डुप्लिकेट ऑप्शन मध्ये या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचं ऍड्रेस किंवा school name, S C H double O L school name, किंवा तुम्हाला जे विचारायचं असेल ते तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, मी या ठिकाणी स्कूल नेम असं म्हटलेलं आहे, ते आलं. परत याला डुप्लिकेट केला मी. ठीक आहे, स्कूल नेम जो आलेला आहे आता या ठिकाणी त्याचा मोबाईल नंबर, ठीक आहे, मोबाईल नंबर हा घेतला मी. त्याच्यानंतर या ठिकाणी परत याला डुप्लिकेट केला आणि या ठिकाणी ईमेल ऍड्रेस लिहिला आपण.
ईमेल है ना. हा, तर अशा प्रकारे बघा आपण या ठिकाणी पार्ट वन हा करू शकतो पहिल्यांदा आपण आणि पार्ट टू याला करू शकतो आपण. ठीक आहे, तर तुम्हाला अशा पद्धतीनं या ठिकाणी हे सगळं करता येते. ठीक आहे, तर तुम्ही हे सगळं करू शकता अगदी व्यवस्थित पद्धतीनं. या ठिकाणी हे सगळं तुम्हाला लिंक वगैरे सगळं दिलेलं आहे, अक्षर बोल्ड करायचे आहेत ते देखील आपल्याला सगळं दिलेलं आहे. तर आपण या ठिकाणी हे सगळं करू शकतो. ठीक आहे, आता याला सेक्शन याच्यामध्ये आणायचं आहे, टू मध्ये आणायचं आहे. ठीक आहे, हा सेक्शन टू मध्ये आला आणि हा सेक्शन वन मध्ये आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे सगळं स्टुडंट नेम वगैरे हे सगळं आपण पहिल्यांदा विचारू, त्याच्यानंतर मग क्वेश्चन वगैरे आपण त्यांना देऊ शकतो. अशा पद्धतीने हे आपल्याला क्विज तयार करता येते. आता ही क्विज आपल्याला पब्लिश करायचं आहे तर या ठिकाणी हा जो आयकॉन दिसतो तुम्हाला है ना, कॉपी, तर या ठिकाणी याला मग पब्लिश करायचं आहे. तर पब्लिश करत असताना या ठिकाणी माझी क्विज तयार झाली तर याला आपण पब्लिश करू शकतो. ठीक आहे, हा आता पब्लिश केल्याच्या नंतर बघा ही लिंक आलेली आहे मित्रांनो. ही जी लिंक आलेली आहे पब्लिश केल्याच्या नंतर, तर ही लिंक जी येत असते आपल्याला, ठीक आहे, तर ही या ठिकाणी जेव्हा लिंक येते तर यावेळेला तिला आपल्याला काय करायचं असतं, कॉपी करायचं असतं. ठीक आहे, ही लिंक आलेली आहे, आपण तिला पब्लिश केल्यानंतर याला सॉर्ट करायचं असेल तर अशा प्रकारे आपण याला सॉर्ट करू शकतो. तर ही सॉर्ट केलेला आहे आपण याला, याला आपण आता कॉपी म्हणायचं, त्याला कॉपी केला मी आणि कॉपी केल्याच्या नंतर आता मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला गेलो आणि इथं याला मी कंट्रोल व्ही म्हटलं तर हे बघा या ठिकाणी हे अशा प्रकारची लिंक आलेली आहे आणि याला मी काय केलेलं आहे, पब्लिश केलेला आहे. ठीक आहे, तर पब्लिश केल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी बघा मी याला क्लिक केलं, मार्क जे आहेत ते या ठिकाणी मला भेटलेले आहेत. या ठिकाणी हे असं अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी सगळं दाखवतं. ठीक आहे, या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी प्रश्न सोडवलेले आहेत, विद्यार्थ्याचं नाव, स्टुडंटचा व्हॉट्सअप नंबर, त्याचा ईमेल ऍड्रेस आणि मग अशा प्रकारे मी जे प्रश्न विचारलेले आहे.